मी विशाल परदेशी, आपण बघताय दुपारी 1च्या घडामोडी. जाणून घेऊयात आत्ता या क्षणापर्यंत काय घडलंय. बातमी आहे सुशांत सिंग राजपूत याच्याबद्दलची, त्यांनी आपण सुरुवात करूया. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या बँक खात्यांचे डिटेल्स News18 लोकमतला मिळाले. जानेवारी 2019 मध्ये त्याच्या खात्यामध्ये 16 कोटी रुपये होते. आता या खात्यामध्ये 5 कोटी रुपये आहेत. म्हणजे जानेवारी 2019 ते जून 2020 या 18 महिन्यांमध्ये 14 कोटी रुपये खर्च झाले. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रियानं सुशांतच्या खात्यातून 15 कोटी रुपये वळवले आणि या आरोपाचं मुंबई पोलिसातील सूत्रांनी खंडन केलं. पाहूयात गेल्या 1.5 वर्षातला सुशांतचा खर्च काय होता, जाणून घेऊयात. यामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर सुशांतच्या घराचं भाडं हा मोठा खर्च होता. वांद्रे भागातला ड्युप्ले फ्लॅट आणि लोणावळ्याजवळचं फार्म हाऊस याचं एकूण भाडं आणि अन्य खर्च 20 लाख रुपये होता. 1.5 वर्षांची रक्कम होते 3 कोटी 60 लाख रुपये. 2019 या सालासाठी त्यानं त्याच्या CA ला 10 लाख रुपये दिले. 2019 मध्ये त्यानं एकूण 2 कोटी रुपये कॅश काढली होती. हिंदुजा रुग्णालयात असतानाही जे बिल दिलं गेलं ते या खात्यातूनच भरलं गेलं. युरोप टूरवर त्याने 50 लाखांचा खर्च केला, तर म्युच्युअल फंडमध्ये त्याने 4 कोटी रुपये गुंतवले होते. तर बिहार पोलिसांच्या सूत्रांकडून जी माहिती मिळते की रिया चक्रवर्तीच्या नावाची लुकआउट नोटीस काढली जाऊ शकते. कलम 161 अंतर्गत ही कारवाई केली जाऊ शकते. बिहार पोलीस तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत, पण ती ट्रेस होत नाहीये असं कळतंय. आता या क्षणाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. बिहार पोलिसांच्या सूत्रांकडून माहिती मिळते की रिया चक्रवर्तीच्या नावाची लुकआउट नोटीस काढली जाऊ शकते. कलम 161 अंतर्गत ही कारवाई केली जाऊ शकते. बिहार पोलीस तिच्याशी वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न करतात, पण तिच्याशी संपर्क होत नाही. ती नेमकी कुठे हे बिहार पोलिसांना समजत नाहीये. त्या दृष्टीने तपास केला जातोय. पण आता या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय की रिया चक्रवर्तीच्या नावाची लुकआउट नोटीस जी आहे ती काढल्या जाऊ शकते. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी अमेय चुंबळे आपल्या बरोबर आहेत. अमेय, काय तपशील?
जसं तू म्हणालास की बिहार पोलीस जसं आता इथे मुंबईत आले तेव्हापासून या तपासाला एक वेगळ्या प्रकारची गती मिळाली आणि रोज नवीन नवीन वळणं मिळत आहेत. आणि बिहार पोलीस ज्या दिवशी मुंबईत आले त्याच दिवशीपासून ते रियाशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत. मुंबईतल्या जुहू तारा रोडवर तिचं निवासस्थान आहे आणि आतापर्यंत पोलीस तिच्या घरी जाऊन तिची चौकशी झालेली नाही. आणि ह्याच्यातला जर का एक महत्त्वाचा अपडेट आपल्याला कालचा आठवत असेल तर रियानी स्वतः एक व्हिडिओ बनवून तो पोस्ट केला होता, ज्यात ती असं म्हणते की मी निर्दोष आहे, माझा यात काहीही हात नाही आणि माझा देवावर आणि न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. पण ती आहे कुठे, तो व्हिडिओ तिने कुठे शूट केला ह्याच्याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. आणि आता बिहार पोलिसांच्या सूत्रांची जी बातमी आहे त्याच्यावरून आपल्याला हे कळतंय की ती कुठे आहे हे पोलिसांनाही ठाऊक नाहीये. आणि ह्याच्यामुळे IPCच्या कलम 161 नुसार ही कारवाई करावी लागते की तुम्ही कोणत्याही एका आरोपीला किंवा एका व्यक्तीला तुम्हाला थेट फरार घोषित करता येत नाही, त्यासाठी आधी लुकआउट नोटीस काढावी लागते. तर तिथे ते लुकआउट नोटीस लवकरच काढणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये जर का आपण पाहिलं तर इतके दिवस रिया चक्रवर्तीच्या बाजूने थोडीशी सहानुभूती होती किंवा ती संशयाच्या घेऱ्यात नव्हती असं आपण म्हणू शकतो. पण जेव्हापासून सुशांत सिंग राजपूतच्या वडिलांनी पाटण्यामध्ये FIR केली की 15 कोटी रुपये हे रिया चक्रवर्तींनीच सुशांतच्या खात्यातनं वळवले, तेव्हापासून संशयाची सुई जी आहे ती आपण असं एका अर्थाने म्हणू शकतो की पूर्णपणे रिया चक्रवर्तीवर आलेली आहे. कारण 8 जूनपर्यंत सुशांतने, आपल्याला आठवत आहे, 14 जूनला आत्महत्या केली, 8 जूनपर्यंत रिया त्याच घरात होती, सुशांत बरोबर राहत होती. आणि त्याच्यामुळे या केसमधली इतकी महत्वाची व्यक्ती जी स्वतः आतापर्यंत मागणी करत होती की या घटनेची CBI चौकशी करा, असं तिने अमित शहांना मेन्शन करत तिने हे ट्विट पण केलं होतं. पण आता Rhea चक्रवर्ती स्वतः कुठे गेली आहे हे उत्तर कोणाकडेच नाहीये, पोलिसांकडेही नाहीये.
धन्यवाद अमेय या सगळ्या माहितीबद्दल. बघूया आता.